Jay Bheem. मित्र हो, आपण आपल्या भारतीय राष्ट्रध्वजावर जे चक्र पाहतो ते चक्र म्हणजे सम्राट अशोक यांचे हे चक्र आहे. या चक्रामध्ये 24 आर्या आहेत. आर्या म्हणजे जे आपण सेंटरपासून चक्राच्या शेवटपर्यंत प्रत्येक काडी जाते त्याला आपण आरी म्हणतो. अशा 24 आर्या आहेत. आता ह्या 24 आरींचा अर्थ आपणाला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे की आदर्श बौद्ध समर्थक जे असतात त्यांच्यामध्ये हे 24 गुण आपणाला पाहायला मिळतात. जर विचार केला तर त्या पहिल्या आरीचं महत्त्व आहे संयम. संयम म्हणजे कोणतंही आपण कार्य करत असताना आपल्याला संयम हवा आहे. दुसरं आहे आरोग्य, तर तिसरं शांती आहे. चौथं शील, तर पाचवं आहे त्याग. क्षमता, सेवा, मैत्री, प्रेम, बंधुत्व, संघटन, कल्याण, अधिकार, कर्तव्य, सहकार्य. 16वी आरी येते न्याय, नीती, अर्थ, समता, नियम, सुरक्षा, उद्योग आणि 24वी आरी असते ती म्हणजे समृद्धी. आता DhammaChakra प्रगती म्हटलं तर हे जे चक्र आहे ते प्रगतीचं चक्र आहे. DhammaChakra परिवर्तन या चक्रासाठी अशोक सम्राटांनी या आरींची स्थापना केली आणि हे आरी सर्व बौद्ध बांधवालाच नव्हे तर पूर्णपणे या भारतातील सर्वच जनतेला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण या अगोदर महात्मा गांधीजींनी या तिरंगी झेंड्यावर चरखा हे चित्र छापले गेलेलं होतं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना पूर्ण केली आणि या घटनेवर जेव्हा हा Bharat देश चालू लागला तेव्हापासून हे अशोक सम्राटांचं या धम्मचक्राचं महत्त्व पूर्ण देशाला पटवून दिलं आणि चरखा काढून त्या ठिकाणी हे DhammaChakra बसवण्यात आलं की ज्याला 24 आरे आहेत. त्यामुळे या भारतातील जनतेने या 24 आरे असणाऱ्या, 24 नियम असणाऱ्या या शिलाचं जर पालन केलं तर आपला जगामध्ये हा देश एक नंबर नक्कीच घडणार आहे हे मत त्यावेळी त्यांनी व्यक्त केलं होतं. तर आपण एकच करूया, या धम्मचक्राच्या आरी आणि याचे 24 जे नियम आहेत ते पाळण्याचा प्रयत्न करूया.
एवढंच मला या प्रसंगी सांगायचं होतं. Jay Bheem, नमो बुद्धाय.